राज्यसेवा आयोगाच्या वतीने 2024मध्ये राजपात्रित गट ब संयुक्त मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये दहिवडीतील स्वराज करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी तसेच इंदापूरच्या लाखेवाडी गावची सुकन्या भाग्यश्री हरिदास बागल हिने 209 पैकी 169वी रँक मिळवून राज्यात 6वा क्रमांक मिळवून यश संपादन केल्याने तिची राज्यकर निरीक्षकपदी निवड करण्यात आली. या निवडीनंतर स्वराज अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जल्लोष व्यक्त केला. अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सुनील काटकर, अनिल काटकर, किसन विरकर, प्रशांत गायकवाड यांनी दहिवडी शहरातून तिची मिरवणूक काढली. त्यानंतर अकॅडमीच्या वतीने भाग्यश्री व आई-वडिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाग्यश्री बागल, सुनील काटकर, प्रशांत गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. आई वडील व नातेवाईकांनी आनंदाश्रूंना वाट मोकळी करून दिली. भाग्यश्री ही मनोगत व्यक्त करताना निशब्द झाल्याचे दिसून आले. वडील टेलर व आई शेतकरी असलेल्या भाग्यश्री बागलने घवघवीत यश संपादन केल्याने तिची सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
या ठिकाणी भाग्यश्री बागल दिदी यांना विनंती आहे की आपण आज मिळवलेल्या यशाचा.
आहेत का सर?
तुमची STI मध्ये निवड झालेली आहे. राज्यात 6वा क्रमांक मिळवून तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात. काय भावना आहेत?
भावना एकदमच खूपच आनंदी आहे मी आत्ता. आणि या आनंदामागचं कारण म्हणजे हे यश, आणि यशामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझी आई आणि माझे वडील ह्या दोघांचं कष्ट आहे. सगळं श्रेय माझं यशाचं ह्या दोघांनाच जात आहे. पुण्यामध्ये 4 वर्ष अभ्यास करून आज मी इथपर्यंत पोहोचलेले आहे. या 4 वर्षामध्ये सगळ्यांना असं दिसून येतं की हा संघर्ष माझा आहे, पण या संघर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा हा माझ्या आई आणि वडिलांचाच आहे. हा संघर्ष संपूर्णपणे त्यांचाच होता असं मला वाटतं. आणि आई वडिलांच्या सुखासाठी मी प्रयत्न केला, त्यामुळे मला हे सुख मिळतंय हे मी 100% सांगू शकते. त्यामुळे जर कोणी जरी आई वडिलांच्या सुखाचा विचार केला तर त्यांना नक्कीच सुख लाभेल. आणि नेहमीच मी माझ्या आई वडिलांच्या सुखाचा विचार करावा आणि हाच विचार माझ्या मनात सदैव राहावा हीच विठ्ठलाचरणी प्रार्थना करते. Thank you.
STIचा अभ्यास करताना तुम्ही जे खडतर प्रवास केला, STIचा अभ्यास आणि MPSCची एक्झाम देताना काय अडचणी आल्या आणि त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने मात करत आलात?
अडचणी म्हणायला गेलं तर अडचण येत होती ती फक्त विचारांची. म्हणजे विचारांची डिरेक्शन जर चेंज झाली तर माझा अभ्यास पूर्णपणे चेंज होता. त्यामुळे विचारांना एका दिशेमध्ये ठेवणं ते माझ्यासाठी सगळ्यात जास्त खडतर प्रवास होता माझा म्हणायला गेलं तर. बाकी इतर गोष्टी हा सगळ्यांचाच प्रवास असतो. जो सगळ्यात खरा खडतर प्रवास असतो तो मी म्हणेन की विचारांना आपल्या ताब्यात ठेवणं आणि योग्य दिशा त्यांना देणं आणि त्या दिशेने नेहमीच वाटचाल करणं. दुसरी गोष्ट अशी की सातत्य ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एक थेंब जो असतो तो दगडाला एक एक थेंबानेच फोडतो आणि ती ताकद त्या थेंबाची नसते, तर ती ताकद असते ते सातत्याची. त्यामुळे मला वाटतं की सातत्य आणि विचारांची दिशा ह्या दोन गोष्टी माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या होत्या आणि त्या दोन्ही गोष्टी सांभाळणं हाच सगळ्यात जास्त खडतर प्रवास होता असं मला वाटतं.
आता तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात, इतरांसाठी मार्गदर्शक ठरणार आहात, तर इतर तुमच्या अभ्यास करणाऱ्या सहकाऱ्यांना काय संदेश द्याल आणि कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत आहात?
अभ्यास म्हटलं की सगळे हा विचार करतात की पुस्तक घेणं आणि पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचणं. तर अभ्यास म्हणजे खरं तो अभ्यास खरंच कधीच नसतो. अभ्यास म्हणजे हा की तुम्ही ज्या पोस्टसाठी तयारी करता आहात त्या पोस्टचा सिलेबस बघणं, त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघणं आणि त्या क्वेश्चननुसार त्या डिरेक्शननी जाणं.
सर्वप्रथम आपली स्वराज करिअर अकॅडमी दहिवडी दरवर्षी शेकडो विद्यार्थी इथून यशस्वी होऊन जात आहेत. MPSC मध्ये सुद्धा STI पदी निवड झाल्याबद्दल आपल्याच अकॅडमीची विद्यार्थिनी, आपल्या परिवाराचा एक भाग बागल दिदी हेच आपल्या परिवारातर्फे खूप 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 अभिनंदन. आणि दुसरं अभिनंदन आपल्या दीपकरावचं. अंग कापतंय पण बोलतंय. तर सांगायचं हेच की खरंच दीदीनं क्लिअरली सांगितलं की हा संघर्ष माझा असण्या अगोदर माझ्या आईबाबांचा होता. इम्पॉर्टंट हेच आहे, बोलता येत नाही कारण एक्सप्लेनच होता येत नाही. हा जो टाइम आहे ना, हा टाइम तुम्ही फील करायचा आहे एवढंच, बाकी ह्याच्या व्यतिरिक्त काय आहे नाही. ज्यावेळी मेरिट लिस्टला नाव लागेल ना, तो टाइम तुम्ही फक्त फील करणार. आईला झोप नाही, बाबाला झोप नाही, तुम्हालाही झोप नाही, तुम्हाला झोपा लागणार नाहीत. कमीत कमी 2-3 दिवस तुम्ही नुसतं चेकाळणार. काय नुसती एक स्माइल चेहऱ्यावर, नुसतं आतनं आतनं खुशी, म्हणजे ते फक्त फील करायचं, ते एक्सप्लेन करता येत नाही. तर हे सगळ्यांच्या आयुष्यात यावं, लवकरात लवकर यावं, ह्याच्यासाठी अतिशय मन लावून मेहनत घ्या. ह्याच्या व्यतिरिक्त बाकी काय आहे नाही. परिवार अक्का बरोबर दिसतोय. मॅटर हाच आहे की ज्यावेळी शून्य आहे त्यावेळी सपोर्ट करणारी गँग आणि ज्यावेळी सक्सेस आहे त्यावेळी सपोर्ट करणारी गँग. ही जर दीदी तुमच्या आयुष्यात एवढीच सगळी पहिल्यापासून असतील तर तुम्ही नशीबवान आहात. पण आमच्या इथं मुलं अशी आहेत की त्यांचा बाप आणि आई दोन्ही पण हिथं आल्यावरती विसरून जातात. इथं त्यांचा बाप पण आमचे काटकर सरच बनतायत आणि आई पण काटकर सरच बनतायत. म्हणजे रडतंय पण तो पोरगा रडतोय पण काटकर सरांच्याच खांद्यावर डोकं ठेवून, ती पोरगी रडतीये पण काटकर सरांच्याच डोक्यावर खांद्यावर डोकं ठेवून. ह्याच्या मागचं मोठं कारण एवढंच आहे की खरंच अपेक्षा संपल्या, रिलेटिव्ह कडनं अपेक्षाच संपल्या त्यांच्या. त्या दिवशी आमचा निखिल बोलत होता, डोळं भरून आलेलं त्याचं की सर काही बी करून यंदा निघून जायचे राव. आईजवळ नाही बोलू शकत, बापाजवळ नाही बोलू शकत, पाहुण्याजवळ नाही बोलू शकत, म्हणजे या सगळ्यांपेक्षा जवळच आत्ता सध्या काय आहे तर ही संस्था आहे. अनिल सर आहेत, सुनील सर आहेत, तुम्ही हक्कानं बोलू शकता. एवढे ह्याने कमवलं ना बस झालं. ह्याच्यानंतरच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी की तुम्हाला तो हक्काचा खांदा इथं मिळालाय.
त्याच्यामुळे तो खांदा कायम टिकणं गरजेचं आहे. आणि तो खांदा खुश कधी होणार आहे? मी प्रत्येक सत्कारात एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, सुनील सर अदर डेज आणि सुनील सर सत्काराच्या दिवशी भारी कुठलं वाटतं? ह्याच्यामागचं कारण काय आहे तुम्हाला लय जवळून माहिती आहे की तो माणूस पळतोय, ते अनिल सर पळतायत. अनिल सर तर असं कॅरेक्टर बनले, आता मी अलीकडे अलीकडे बघतोय की पडद्यामागचा मेन हिरो, सगळं मॅनेजमेंट. मी जोपर्यंत जेव्हापासून आलोय ना, बघतोय ना अनिल सरांना, त्यावेळेपासून माणूस एकदाही मला असा निवांत बसलेला दिसला नाही. ते कुठंतरी गेटच नीट करत या, कुठंतरी पाईपात चालले ते या, कुठंतरी डोक्यावर काहीतरी वेगळंच आहे. म्हणलं तुम्ही होता कामाला ना, ती बरं होतं, तुम्ही बळ रिटायर होऊन आलाय. तिकडं होता कमीत कमी सुखानं राहत तरी होता, इथं एक दिवस सुख नाही. फक्त म्हणतात की पळतोय सर, शेकडो पोरांच्या प्रॉब्लेम्स असतात. फक्त भारी एवढं वाटतं की बापाला जेवढं जवळचं मानते ती, त्याच्यापेक्षा जास्त जवळचं ते आम्हाला मानते ती. आणि हा विजय ह्या संस्थेचा तर आहेच आहे, हा विजय तुमचा सगळ्यांचा आहे. आता दुसरी एकच गोष्ट महत्वाची सांगतो, MPSCतनं यश मिळवणं हे एवढं सोपं सध्या राहिलेलं नाही. आणि एका मुलीसाठी तर अजिबात नाही, आणि तिच्या पालकांसाठी तर खरंच सिरियसली अजिबात नाही. कारण एक मुलगी ज्यावेळी अभ्यासासाठी बाहेर ठेवली जाते ना, त्यावेळी तिच्या आईला, तिच्या बाबाला अख्खा गाव प्रश्न विचारतो. कारण MPSC वय खाते, MPSC उभारीचं वय खाते, पॅरलल तुमचा पैसा खाते, आणि कधी कधी डिप्रेशनमध्ये सुद्धा जाण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. की ज्यावेळी शेजारच्या खुर्चीवरचा पोरगा आपल्याला दिसतो ना, 10 वर्ष झाला हा अभ्यास करतोय आणि ह्याला यश येणार झाले, मग आपलं तर हे पहिलंच वर्ष आहे, दुसरंच वर्ष, आपलं काय होणार? हे ज्यावेळी आपण विचार करायला लागतो ना, त्यावेळी खूप जास्त डिप्रेशनमध्ये जाण्याचे चान्सेस असतात. तशातनं आई वडिलांचा रोज एक फोन येणार आहे, अभ्यास करतोयस ना, नीट राहतोयस ना, तो डबा उघडला की आईची आठवण होणार आहे की त्या आपुलकीनं ते इथं मिळणार नाहीये, आजारी पडला अंगावर दुखणी काढताय तुम्ही, अक्षरशः अशी कंडिशन आहे. आणि MPSCच्या पोराचं कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त वाईट हाल असतात, कारण पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी राहायचं म्हणलं MPSC साठी तर मिनिमम खर्च एका विद्यार्थ्याचा 10,000 रुपये आल्याशिवाय राहत नाही. मिनिमम म्हणतोय आम्ही, बरोबर ना ताई? कारण लायब्ररीची फीस तिथं 1500-1600 रुपये असते, बरोबर? मेस 3,500-4,000 रुपये, राहायला तेवढेच पैसे. बरं, एक्स्ट्रा कोचिंग क्लासेस वगैरे लावायचं म्हणलं तर ते आवाक्याच्या बाहेरचं. आणि सरांनी मगाशी क्लिअरली सांगितलं की अतिशय सामान्य कुटुंबामधून दुग्ध व्यवसाय, ह्याचा अर्थ तिच्या बाबांना, तिच्या आईला तुम्ही एका दिवशी निवांत किंवा दिवस रेस्ट आहे काय, उठायचंय, उठायचंच आणि टायमिंग लावल्यासारखं उठायचंय. 5ला तर 5ला उठायचंच. काम का पर्यायच नाही. उभ्या पावसातनं त्याचा त्या मसरांचं खायला अन्न भागच आहे, जायचंच पावसातनं ते कापायचंच, मका असेल काय असेल घास असेल माघार आणायचं, त्याची कुट्टी करायचीच. मी आजार आहे, म्हशीला कुठे सांगतीस तू आजार आहे, तुला तिला खायला देणंच आहे, तिला टायमिंगला पाणी देणंच आहे, त्या गायला टायमिंगला पाणी देणंच आहे. म्हणजे लेकराप्रमाणे जपावं लागतं. आणि ह्याच्यातनं आउटपुट काय, तर सुखानं समाधानानं अन्न पण खायला नशिबात नसतं, एवढं पळावं लागतं. मग ते पॅरलल कन्सेप्ट करत असताना मधनं आदनं एखादं स्थळ पण येतंय, मध्येच वाटतं पोरे ये माघारी टाक लगीन करून, बाद झालं. त्या बापाचा जीव आहे शेवटी, ती म्हणणारच एक दिवशी आता बाद झाले की बाबा आता हे चांगलं स्थळ आलं हातातनं नको घालवायला. आणि एक्झॅक्टली त्या सगळ्या सिच्युएशन मधनं ते आईबाप तर जातच असतात, पण सगळ्यात महत्वाचा तो विद्यार्थी त्याच्यातनं खूप जास्त जात असतोय. कारण मुळात आईला बाबांना सुशिक्षित असतील तर ठीक आहे, पण ग्रामीण भागात कळतच नाही हे क्षेत्र काय खातं तुमच्याकडनं. सगळं आयुष्य पणाला लावलंय तुम्ही, दुसरं काय हाय नाही. एकमेवच गोष्ट आहे, आयुष्यच पणाला लावलंय. म्हणजे सगळ्यात सुवर्ण काळ आपण भगतसिंग शिकताना बघितलेलं बघा, 23 मार्च 1931, बरोबर आहे. 23 मार्च 1931 ला भगतसिंगला काय झालेली फाशी. वय काय होतं खाली? 23 वर्ष 5 महिने 26वा दिवस. आपण 23 मार्चवरनच ते तुम्ही बऱ्यापैकी लक्षात ठेवलं असेल की 23 वर्ष 5 महिने 26व्या दिवशी फासावर गेला भगतसिंग. म्हणजे जे मेन एज आहे ना, आता सुनील सरांना विचारा, अनिल सरांना विचारा, किंवा त्या वयातनं बाहेर गेलेलो मला विचारा, कुणालाही तुम्ही विचारा की रिटायर होत असताना <clears throat> किंवा वयाच्या एका टप्प्यावर 40-45 पार केलं, त्याच्यानंतर जर विचारलं ना की तुझ्या आयुष्यातलं सुवर्ण काळाचं वय सांग, तर त्यावेळी तो 45-50च्या रेंजमध्ये असणारा व्यक्ती एकच सांगणार, 20 ते 25 बस. हे जे वय होतं ना, लात मारायला तिथं पाणी काढील असं वय होतं. आणि ते वय फुकावं लागतं तुमच्या यशासाठी, तेवढं तुम्ही फुका. तुम्हाला क्लिअर सांगू, तिथनं पुढचं जे लाईफ जगाल इतकं सुंदर जगाल ना की त्याच्यासारखं भारी काहीच नाही. कालपर्यंत त्या सिलेक्ट होणाऱ्या कॅन्डिडेटनं जाणवलं असेल की एक दिवस आणि आयुष्य चेंज, एकच दिवस फक्त निकालाचा क्षण, निकाल लागायला लागला की लाईफ चेंज झाली, खतम बात. तिथनं पुढं तुमचे स्टेटस, तुमचे बॅनर, तुमचं फोटो, तुमचे हार, सत्कार, आईबापाचा सन्मान, ग्रामपंचायत, सगळं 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 सगळीकडे बोलवते, सगळीकडे दुनियाभर. पण त्याच्या आधीचाच दिवस आणि चुकून त्या रिझल्टमध्ये मेरिट लिस्टला नाव नाही, आणि मग येणारा दिवस अतिशय वेदना देतो. त्याच्यामुळे तो एक दिवस आणायचा यार, इतकं सुंदर असणार आहे ना ते की तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुवर्ण क्षण कोणता, तुम्ही त्याच्यानंतर म्हणणार नाही की ह्याच्यापेक्षा भारी दिवस माझ्या आयुष्यात आला, हा शेवटवाला. त्याच्यामुळे तो दिवस येण्यासाठी मेहनत घ्या, कारण आमचा सोन्याचा दिवस तो आहे की तुम्हाला वर्दीत बघितलं, आम्हाला वर्दी मिळाली. त्याच्यामुळं मेहनत घ्या. आपल्या दिदीचं, तिच्या पालकांचं, तिच्या होल फॅमिलीचं, तिच्या आप्तेष्टांचं आणि सगळ्यात जास्त आपल्या परिवाराचं खूप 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 अभिनंदन. असेच विद्यार्थी आपल्या परिवारातनं निघून जावेत, माघारी यावेत, भेटून जावेत की सर इथं होतो, इथं शिकलो, आम्ही जिंकलो, बाकी आम्हाला अपेक्षित काहीच नाही. तुम्ही या. अगदी मी 10 वेळा सांगितलंय, एखादं झाड आहे, वेगवेगळे पक्षी येत आहेत, ते झाड म्हणजे हे आमचं रोपटं आता भरलंय, लय भारी भरलंय, त्याच्यावर तुम्ही आलाय. आता तुमचं यश मिळवा, माघारी जावा आणि पुन्हा ज्यावेळी परिपक्व परफेक्ट बनाल त्यावेळी परत एकदा माघारी या की हा सर आलोय सुट्टीवर 2 दिवस, आता 2 दिवस आलोय तर तुम्हाला भेटून जावं म्हणून आलोय. त्याच्यासारखा आम्हाला गोल्डन डे नाही. इतकं भारी वाटतं ना की चला ध्यानात ठेवलं रे पोरानं. काल सत्कार झालेला आपला तो शंभू, त्या पोराचा सत्कार घेण्यामागचं कारण होतं की त्याला सुनील सरांना भेटायचं होतं. त्याला तुम्हाला मोटिवेशन आणि त्याची ती स्टोरी आणि ते त्या ॲथलीट मधला 8 पुरस्कार नाही, तू म्हणला मी लय आधीपासून फॉलो करतोय त्या माणसाला, मला त्यांना भेटायचे. मी पहिला फोन सरांना गेला, सर म्हणला या की सत्काराला, त्याला 10 मिनिटच फक्त द्या. सर म्हणले आलो लगेच. आणि पुन्हा अर्ध्या तासाने 1 तासाने फोन करतोय, सर गायब. आणि मग ते जाताना झालं, त्याने स्टेटस ठेवला, सरांचा ठेवला, सत्काराचा ठेवला, पण त्यानं परत मला मेसेज करून सांगितलं की राव मला भेटायचं होतं. आता म्हणलं परत येशील त्यावेळी आवर्जून तुझी भेट देतो आणि ग्राउंडवर बोलतो तुला. त्यावेळी तो खरा माणूस ग्राउंडवर दिसतो, इकडं तो डुप्लिकेट दिसतो जरा, ग्राउंडवर असल्या आता गोर राखतो, त्याच्यामुळे ग्राउंडवर ये <laughs> मग तुला माझी येईल की खरं तू ग्राउंडवर बघितलंस त्यांना, त्याच्यामुळे तू ग्राउंडवर ये म्हणलं. आवर्जून येईल तो. तर जास्त लांबवत बसत नाही, उन्हात बसलाय. तुम्हा सगळ्यांचं उद्याच्या परीक्षेसाठी खरंच प्रामाणिकपणे मेहनत घ्या, यश नक्की लाभेल. आणि आजच्या सत्कार मूर्तीचं आपल्या संस्थेच्या वतीनं आपल्या
छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा झेंडा, राजमुद्रा, युद्धकलेचे शिक्षण देणारे शहाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, ज्या राजाच्या कार्यकर्तृत्वाला, न्यायनीतीला, पराक्रमाला जगाच्या पाठीवर तोड नाही असे छत्रपती शिवाजी महाराज, उभ्या आयुष्यात एकही लढाई न हरण्याचा इतिहास असणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, आईसाहेब अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजे उमाजी नाईक, विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच तुमच्या आमच्यासाठी जीवनभर खस्ता खाल्लेल्या, वेळप्रसंगी जीवाचं बलिदान दिलेल्या सर्वच महामानवांना आणि महामातांना सर्वप्रथम अभिवादन करतो. विचारपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले शिवरायांचे मावळे आणि जिजाऊचे लेकी, आजच्या आपल्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती, ज्यांनी आपल्या MPSC परीक्षेमध्ये STI आणि त्यात SEBC या गटातून राज्यात सहावा क्रमांक पटकावत अतिशय मोठं असं यश मिळवलेलं आहे, त्याबद्दल मी आपल्या भाग्यश्री दिदीचं खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या सरांनी, गायकवाड सरांनी अगदी सर्व गोष्टी बारकाईने या ठिकाणी मांडलेल्या आहेत, तरी पण जिंकण्याचा उद्देश काय आहे किंवा आपल्याला आपण जे आता करतोय त्याचा उद्देश काय आहे? त्याचा उद्देश आराम करणं असेल, एखादी पोस्ट मिळवायची आणि आराम करणं उद्देश असेल तर मग ते कुठे आपलं डुप्लिकेट यश आहे. STI सारखी मोठी पोस्ट मिळवून जर आराम करायचा असेल तर मग STI post मिळवायच्या अगोदर काय चाललं होतं? आरामच चालला होता ना मग. मात्र STI post मिळवल्यानंतर आईबापाचं नाव मोठं झालं पाहिजे, आईबाप अगदी आईबापाचं आयुष्य 10 वर्षांना जास्तीच वाढलं पाहिजे, तो आपल्या दिदीचा प्रयत्न होता आणि तो माझ्यासाठी महत्वाचा विषय आहे. आता पंढरपूरचा तो पुंडलिक आईबापाची सेवा करत होता, शेजारी विठ्ठली उभा राहिला, त्याला कळलं नाही, वीट फेकून मारले तिथं दिदी किंवा विठीवर उभा राहा. आणि जर आईबापाची सेवा चांगल्या प्रकारे केली तर विठ्ठल भेटायला येतो. आणि आपले आईबाप सुखी झाले पाहिजेत, आईबापाची परिस्थिती बदलली पाहिजे. दिदी म्हणून लढली, म्हणून वर्दी रूपातला की तो आपला पोस्ट रूपातला STI नावाचा देव तिला वर विठ्ठल तिला भेटला, म्हणून तिचं मी डबल अभिनंदन करतो या ठिकाणी. तर गायकवाड सरांचं माझं काल संध्याकाळी मी त्या स्टेजवर तुमच्या बसलो होतो. गायकवाड सर सांगत होते की तुम्ही मला ती कुत्र्याची आणि वाघाची गोष्ट सांगितलेली लय भारी आवडली. कुत्रं झोपलं असेल तर कुणी जाता जाता डवचून लात मारून निघून जातं या, आणि चुकून वाघ मेलाला जरी असला ना, झोपला असेल, त्या जवळ कुणी जात नाही. मला भाग्यश्री दिदी तू ऍडमिशन घ्यायला आली किंवा अकॅडमी बघायला आली तेव्हाच मला कळलं होतं की हा वाघ आहे. आणि हे तू महिनाभर फील बी केलं असेल की तुला इथं मी 100% खूप स्पेशल बोलत होतो आणि स्पेशलच तुला ठेवलं होतं. मुझे पता है ये शेर है, शेर को शेर पहचान सकता है, इस नाते से मैं शेर हूं. कुत्ता कुत्ता कैसे शेर से दोस्ती कर सकता है? शेर की दोस्ती शेर ही कर सकता है. दिदे, तुझं यश, तू तुझ्या आई वडिलांना सकाळी ती पत्रकारांशी बोलताना आपल्या सांगत होती की माझं यश मी माझ्या आई वडिलांच्या चरणावर वाहते. सगळंच भेटलं. आपल्या सर गायकवाड सरांनी सांगितलं, तिथं दीदी एखादी लग्न झाल्यानंतर सासरी जाते, तिथे बी आई वडिलाचीच परीक्षा असते. दीदी जेव्हा एका अकॅडमीत येते ती परीक्षा पुन्हा एकदा आईबापाचीच असते. आणि तुझा हारण्याचा आणि जिंकण्याचा तुझा प्रश्न आहे, आईबापाचा हारण्याचा जिंकण्याचा प्रश्न येतो. म्हणून आता ती मला सकाळी आपल्या पत्रकारांना सांगताना ती हे पण सांगत होती की माझ्या आई वडिलांची मी फाटलेलं बनीन बघितलं वडिलांचं, बाबाची तुटलेली चप्पल बघितली, आईला सोन्या नाण्यानं अगदी अशी भरलेली मला बघायची, तिला कधी सोनं घेता आलं नाही, कधी नाणं घेता आलं नाही. मात्र एक दिदी म्हणत होती की खूप मोठ्या घरची दिदी आहे, तिच्याकडे बघून ती खूप मोठ्या घरची वाटते, स्टँडर्ड वाटते. मात्र तिला मोठं करत असताना शिकवतात ते आईबापांना काय कष्ट करायला लागतं हे आईबापांना माहित असतं. म्हणून आजचा दिवस जो आहे तो संपूर्णपणे दिदीच्या आई वडिलांचा आहे. मी त्याच्या आई वडिलांचं म्हणून खूप खूप अभिनंदन करतो. आणि आई वडिलांचं दिदीचं अभिनंदन करण्याबरोबरच त्यांच्या बरोबर आलेला एवढा सर्व समुदाय हा सांगतो, एवढे सर्व लोक आले हा सांगतो की ती माणसं कोणत्या क्वालिटीची आहेत. तुम्हाला सांगतो, विजय झाल्यानंतर जळकेल संख्या वाढते, पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आला, ती देवगुणाची माणसं आहे ती, आणि तुमच्या देवगुणाला पुन्हा एकदा सलाम आहे. त्याच्यात आता मी म्हणतो की जळके संख्या वाढते, एखाद्याचं लेकरू भरती झालं, कॉपी करून झालं असेल, पैसे भरून झालं असेल, गाडी घेतली हप्त्याने घेतली असेल, भरती झाला त्याला काय होते तेव्हा कोणी बी होतं की. परंतु मी तुमचं अगदी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही खूप मोठ्या मनाचा माणूस आहे. मोठ्या मनाचा माणूस यासाठी आहे, एखाद्याचा सत्कार एखाद्याला चांगलं मानण्यासाठी मोठं मन लागतं, या नात्याने तुम्ही खूप मोठं आहे, म्हणून तुम्हा सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे. आता पुढचा तास पण आहे आणि तुम्हाला ऊन बी बरंच लागतंय, आणि आम्हाला दोघाला पण खुर्ची गायकवाड सरांना मला उन्हातच भेटली. जे दुसरे के लिए खड्डा खोदता है वो खुद ही उस खड्डे में गिरता है. हेच तर अगदी तुम्हाला आता फार काय सांगणार नाही. तुम्ही सकाळपासून स्वर्गच बघताय. स्वर्ग काय असतो तो बघायचा असेल तर असं जिंकावं लागतं. आणि मला वाटतंय दीदी आता पृथ्वी तलावर नाहीये, 100% स्वर्गातच आहे. मरायच्या अगोदर स्वर्ग बघायचा असला तर असंच जिंकावं लागतं आणि असंच आईबापाचं नाव मोठं करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि राहिली आता माझी गोष्ट, मी नेहमीच एक तरी माझी गोष्ट सांगत जात असतो, आणि त्याच्या माझी गोष्ट सांगायच्या अगोदर आणखी एक गोष्ट सांगतो, जी मी नेहमी सांगतो, यश मिळवायचं असेल तर वारकरी असावं लागतं. वारकऱ्यांची 5 तत्व आहेत. आणि 5 तत्व मी नेहमी वेगळ्या अँगलनं सांगतो. तो वेगळा अँगल असा, पानाती पाता वेरमणी सिक्काबद समाधयामी, आदिन्यदाना वेरमणी सिक्काबद समाधयामी, कामे सुमिचाचारा वेरमणी सिक्काबद समाधयामी, मुसावादा वेरमणी सिक्काबद समाधयामी, सुरा मेरे मज्ज पमामदट्टना वेरमणी सिक्काबद समाधयामी. हे पंचशील तथागत गौतम बुद्धांचं आहे, पण वारकरी संप्रदाय चालतो नेमका याच पंचशीला जीवावर. म्हणजेच पानाती पाता वेरमणी सिक्काबद समाधयामी म्हणजे मी कधीच हिंसा करत नाही, मी कधीच हिंसा करणार नाही. नेमकं वारकरी याच तत्वाचं पालन करतात. पुढचा मुद्दा होता आदिन्न दाना वीरमने शिक्काबद्दल समाधी, म्हणजे मी कधीच चोरी करणार नाही, मी कधीच चोरी करत नाही. पुढचा मुद्दा आहे की कामे सुमिचचारा वीरमने शिक्काबद्दल समाधी, म्हणजे मी कधीच व्यभिचार करत नाही, वारकरी कधीच व्यभिचार करत नाही. चौथा आहे मुसावादा वीरमने शिक्काबद्दल समाधी, मी कधीच खोटं बोलत नाही, मी कधीच खोटं बोलणार नाही. आणि पाचवा सुरा मेरे मज्ज पमामदत्तना वीरमने शिक्काबद्दल समाधी, म्हणजे मी कधीच नशा करत नाही, मी कधीच नशा करणार नाही. आणि 100% हा वारकरी असाच आहे आणि म्हणून तसंच होऊ शकला. आणि माझ्या समोर बसलेले तुम्ही याच पाच तत्वाचं पालन करा, वारकरी बना. तुम्हाला सांगतो, तुम्हाला विजय घेण्यापासून कुणी अडवू शकणार नाही. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. दीदीचं खूप अभिनंदन, तिला खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मी माझ्याविषयी सांगणार होतो ते असं, तुकाराम महाराज सांगून गेले, धन्य म्हणवी नाही हे लोकी लोका आम्ही तुका देखियला. म्हणजे ह्या पृथ्वीतलाच्या लोकांना मी धन्य म्हणायला हवीन की आम्ही तुकाराम बघितला होता. ज्यांनी तुकाराम प्रत्यक्ष बघितला त्यांना मी धन्य म्हणायला हवीन व आम्ही नशिबान आहोत, आम्ही तुकाराम बघितला. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातल्या लोकांना धन्य म्हणवायला हवीन की आम्ही स्वराज अकॅडमी बघितली होती. एवढं मोठं या ठिकाणी आपण काम करणार आहोत आणि आपली त्याच दिशेने वाटचाल आहे. आणि मी या ठिकाणी थांबतो, परंतु दिदीचं बोलायचं राहिलेलं मी दिदीला विनंती करतो, संपवायला लागतंय.
सुनील सर ग्राउंड पण कधी अर्ध्या सोडून देत नाहीत, त्यामुळे आजचा डाव पण अर्धा नाही राहू शकत. तर मगाचा संघर्ष सांगायचाच राहिला. खरं तर संघर्ष खरंच आई वडिलांचा होता. मी जरी 4 वर्ष अभ्यास केला, सगळ्यांना असं वाटते की दिदीचा संघर्ष आहे, दिदीचा संघर्ष आहे, पण खरंच तो आई वडिलांचा होता. मला सांगायला आवडेल की म्हणजे एक वेळचं जेवणही त्यांना कधी नीट व्यवस्थित भेटलेलं नव्हतं. खूप म्हणजे खूप शून्यातून जग निर्माण केले वडिलांनी आणि आईने सुद्धा. आणि या सगळ्यांना मुख्य म्हणजे पाठिंबा होता माझ्या काकांचा, विश्वास रामचंद्र बागल. मी अशी अपेक्षा करते की त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या तुम्ही द्या. काका पाठीशी उभे होते, त्यामुळेच वडील खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळे आज मी इथं खंबीरपणे उभं राहिले, तुमच्याशी बोलते. गायकवाड सरांनी मग अशी जे सगळं सांगितलं ते खरंच सत्य आहे. पुण्यामध्ये राहणं एवढं सोपं नाहीये आणि त्या पुण्यामध्ये राहणाऱ्या मुलीला सपोर्ट करणं ते तर अजिबातच सोपं नाहीये.
मला आठवतं असं जवळजवळ मी आठवीत असल्यापासून मला स्थळ येत होते लग्नासाठी, पण वडील समाजासोबत एवढे भांडले, माझ्या बाजूने खडे उभे राहिले आणि मला इथपर्यंत पोहोचवलं. त्यात त्यांचा खरंच खूप मोलाचा वाटा आहे. तुमचे आई वडील ही तुम्हाला इथपर्यंत पाठवतायत, तुमच्यावरती त्यांचा विश्वास आहे आणि मला अशी आशा आहे आणि पूर्ण विश्वास पण आहे की तुम्ही तो विश्वास नक्कीच सार्थक ठरवचाल, कारण तुम्ही आला आहेत स्वराज अकॅडमीमध्ये आणि मला सुनील सरांवरती एवढा विश्वास आहे की ते म्हणजे देव माणूसच आहेत माझ्यासाठी तरी. त्यामुळं इथं आल्यानंतर आता तुम्ही सर जे सांगतील ते मला असं वाटतं की एक ना एक शब्द तुम्ही आता ऐकला पाहिजे आणि तो शब्द जर तुम्ही पूर्ण केला तर तुम्ही इथून जिथं आज खाली बसलाय तिथून आज इथं तुम्ही माझ्या जागी उभे राहणार. उद्या तुमच्या हातात माईक असेल, गळ्यामध्ये हार असेल, डोक्यावरती गुलाल असेल, गालावरती गुलाल असेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्रयत्न करत राहा, संघर्ष करत राहा आणि मूळ म्हणजे आई वडिलांचा संघर्ष संपवण्याचा प्रयत्न करा. तुमचा संघर्ष 100% संपल्याशिवाय राहणार नाही. आई वडिलांना तुम्ही जेवढं सुखी ठेवण्याचा प्रयत्न कराल देव तेवढंच तुम्हाला सुखी ठेवेल. त्यामुळे आयुष्यात नेहमी एकच गोल असू द्या की आई वडिलांना सुखी करायचे, तुम्ही कधीच दुःखी नाही होणार. आणि एवढं बोलून थांबते आता, कारण तुम्ही पण खूप तळपताय उन्हामध्ये. इथं माझा सत्कार केल्याबद्दल स्वराज अकॅडमीचे पण भरपूर आभार. खरं तर समजत नाहीये की व्यक्त कसं होऊ, सध्या फक्त व्यक्त होईल अश्रूच येत आहेत. आणि मी एवढंच सांगेन की हा संघर्ष माझा नव्हता, हा संघर्ष माझ्या आई वडिलांचा होता. मी फक्त बसून खुर्चीमध्ये बसून फक्त स्टडीज केलेला आहे, बाकी सगळा संघर्ष माझ्या आई वडिलांचा आहे.
यानंतर ज्यांनी भाग्यश्री बागल दिदी यांना खऱ्या अर्थाने घडवलं ते म्हणजे आपल्या अकॅडमी संस्थापक अध्यक्ष आदिल सुनील काटकर सर यांना विनंती आहे की आपण भाग्यश्री बागल दिदी यांना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.